प्रधानमंत्री या देशाचा एक तर राहुल गांधी होतील किंवा इंडिया आघाडीचा कोणतरी नेता होईल ठरवतील पण माननीय मोदीजी होणार नाही आहात कुठे अ चारशे पारच्या गप्पा हरणाऱ्यां महाराष्ट्राला सताळाला लावला सदोतीस कंपन्या पळून गेल्या आहात कुठे आता तुम्हाला ध्यानच करावं लागेल कारण दाखवायला जर काहीच नसेल मित्रांनो हो, मी म्हटलं की चारशे पार तुमचे येणारच नाहीत दोनशे वर डन करा कारण तुम्ही कितीही चारशे पारच्या गप्पा हाणल्या कदाचित ईव्हीएम मशीन मध्ये गडबड कराल परंतु तुम्ही चारशे पार जाणारच नाहीत अंध भक्ताड आहेत ना चिडले हो। लागले ट्रोल करायला लागले म्हणजे घाणेरड्या कमेंट करायला लागले शिवीगाळ करायला लागले का मिरच्या झोंबल्या तुम्ही कितीही प्रयत्न करा कितीही ताणा दोनशे सव्वा दोनशेच्या पुढे तुम्ही जाणारच नाही काही करा कितीही प्रयत्न करा किती हा, हा चला ओपन चॅलेंज आहे माझं त्याच कारण असं आहे लोकांच्या मनातली खतखत तुम्हाला कळत नाही लोकांच्या मनातल्या वेदना तुम्हाला कळत नाही तुम्ही निष्ठुर आहे तुम्ही कपट्या मनाचे तुम्ही सोडाच्या भावनेनी जन्माला आलेले आहेत सगळ्यात महत्वाचं तुम्हाला दुसऱ्याचा छळ दुसऱ्याला झालेला त्रास किंवा दुसरा जर त्रासामध्ये असेल तर तुम्हाला आनंद होतो त्या कपटी मनाचे तुम्ही आणि लक्षात घ्या बर का जे काही राजकीय तमाशा सुरू आहे ना तुम्ही ध्यानधारणा करा तुम्ही पंचेचाळीस तासच नाही पंचेचाळीस दिवस जरी मेडिटेशन केलं तरी काही फरक नाही मानसिकता बदलती का हो साहेब तुम्ही प्रामाणिकपणे सांगा बरं जर तुमची नीतिमत्ता चांगली नसेल जर तुमची म्हणजे खराब असेल तर चमत्कार घडेल हा एवढंच आहे फक्त प्लस पॉईंट तुमच्याकडं कदाचित सत्ता आहे तुमच्याकडं यंत्रणा आहे तुम्ही कसंही यंत्रणेला नाचवू शकता किंवा वागवू शकता म्हणून तुम्ही फार तर चारशे पारच्या गप्पा हाणार आणि अंध भक्ताडांनो तुम्ही कमेंट करता घानेरड्या ठीक आहे करा आईबापाचे संस्कार हेच आहेत का तुमच्या किती संघर्ष केला असेल तुम्ही जन्माला आल्यानंतर पेढे वाटले असतील आईबापांनी आणि तुम्ही मात्र दुसऱ्याला घाणेरड्या कमेंट करणे दुसरे काहीही बोलत असेल कुठलीही वेगळी पोस्ट असेल ह्यांची आपल्या शेडच्या संदर्भातच पोस्ट काही बोलत अस आपण जर म्हटलं ना आज वादळ वाऱ्यासह पाऊस पडणार आहे ढगात त्या ठिकाणी बरच म्हणजे वातावरण पावसाचं झालेलं आहे खाली असतं अबके बार चारशे फार अरे तुमचा काय मेंदू घाण ठेवलाय का कारण चाळीस पैशावर जगणाऱ्या तुम्ही अवलादी तुमच्याकडून दुसरी अपेक्षाच करू शकत नाही हे माझं आतापर्यंत मत झालं आता मी याच्या पुढं चर्चा करणार आहे त्या अगोदर मित्रांनो सर्वांना असं प्रेम जयी जाऊ मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर संतोष शिंदे ऑफिस या माझ्या युट्यूब चॅनेलवर किंवा समाज माध्यम हा आता सध्याच्या परिवर्तन चळवळीचा श्वास आहे म्हणून या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त करा। सबस्क्राईब जास्त जास्त करायला सुद्धा विसरू नका मित्रांनो मी चर्चा करतोय ठामपणे चर्चा करतोय आणि या महाराष्ट्राच्या देशाच्या हितासाठी चर्चा करतोय जिजाऊंच्या पुण्यातून बोलतोय शिवरायांच्या पुण्यातून बोलतोय आणि सगळ्यात महत्वाचं सत्यशोधक पुण्यातल्या सत्यशोधक विचारांचा जागर करण्यासाठी बोलतोय प्रामाणिकपणे मला सांगा लोकांच्या जनभावना काय आणि तुमच्या ध्यानधारणा काय हे पहा तुम्ही सर्वसामान्य माणसांना फसवलंय इथल्या राज्यकर्ते नेत्यांना छळले इथल्या गोरगरिबांचं जगण महाग केलंय इथल्या दळणवळण व्यवस्थेला तुम्ही अक्षरशः छेद दिलाय डिझेल वाढवलं गॅस वाढवला पेट्रोल वाढवलं सी एन जी वाढवलं महागाई वाढली ना मला सांगा या सगळ्या उप जर प्रत्येक सर्वसामान्य माणसाचं आणि खास करून बेरोजगारांचं किती जगणं मुश्किल आहे अहो चोवीस तासातलं उदाहरण देतो मुंगे येथील तुमच्या डोक्याला पुण्यामध्ये हाकेच्या अंतरावर हिंजवडी आय टी पार्क आहे सदोतीस आय टी कंपन्या आय टी हब म्हणून हिंजवडी बालेवाडीला पाहिलं जात अर्थात पुण्याला पाहिलं जात देशभरामधून पुण्याकडे विशेष लक्ष आहे महाराष्ट्राकडे आहे सदोतीस कंपन्या आय टी सेक्टर मधल्या महाराष्ट्राला सोडून महाराष्ट्राच्या बाहेर पलायन केलं आहात कुठे अ चारशे पारच्या गप्पा महाराष्ट्राला साताळाला ला लावला सदोतीस कंपन्या पळून गेल्या आहात कुठे आता तुम्हाला ध्यानच करावं का लागेल कारण दाखवायला जर काहीच नसेल ना चेहरा ना शब्द आता ह्या सदोतीस कंपन्या आणि त्याच्या अगोदर फोक्सकॉन वेदंता गेली तिकडं गुजरातला ह्या सुद्धा काही जातील तिकडं कुणाचं भलं होईल आमच्या महाराष्ट्रातल्या पोरांचं पोरींचं भलं होईल होणार आहे का भलं मला तर त्यांच्या आईवडिलांची जास्त काळजी वाटते आणि त्याच्यात त्याच्यात अंधभक्त जर आईबाप असतील तर मग तर तुकार कार्यक्रम झाला कारण राज्याप्रती देशाप्रती काळजी वाटते आणि ही सगळी मानव यंत्रणा विस्कळीत केली ईडी सीबीआय इन्कम टॅक्स पोलीस डिपार्टमेंट आणि ते सोडलेले वळू माहिती अधिकाराच्या नावाखाली म्हणजे नाही का सुपरीफंटर असतात ते त्याच्यानंतर राजकीय करिअर महाराष्ट्रातल्या प्रस्थापित नेत्यांचं अक्षरशः डिस्टर्ब करून टाकलं झोपाई ना त्या नेत्यांना कधी नोटीस ईडीची येते कधी इन्कम टॅक्स दारात बेल वाजवतं सगळ्यात महत्वाचं कधी सत्ताधाऱ्यांचा फोन येतो बोलवणं येतं हा जो सगळा प्रकार आहे ही जगळी सगळी व्यवस्था आहे आणि मग त्यांचे कुटुंबातले गावातले तालुक्यातले फॉलोअर्स नेत्याला मानणारे सगळे अस्वस्थ आहेत कारण इतर महागाई बेरोजगारीनं आणि जगण्या मरण्यानं असंही आहेत आणि बाकीचे ह्या नेत्यांच्या छळामुळे आता मला सांगा एवढं जर सगळा छळच असेल आणि मग राहिला तो मनवाद जातीवाद कपटीपणा आणि फक्त जुमलेबाजी ह्याच्यावर लोकांचं घर चालणार आहेत का मग लोकांनी मतदानच नाही केलं लोकांच्या मनात असंतोष आहे आणि चर्चा संतोष करतोय बरोबर आहे आता ह्याच्यामध्ये जर खऱ्या गोष्टी त्या ठिकाणी दडलेल्या असतील तर मला सांग ना कसं काय यांना मतदान करणार म्हणून मी काय म्हटलं साध्या भाषेत म्हटलं तुमच्या दोनशे पारच्या गप्पा थोतांड आहेत फेक गॅरंटी जुमले बाजे तुम्ही दोनशेच्या आतच काय ते बोलायचं दोनशे आतच तुमचा कार्यक्रम होणार आहे चिडले ना, ना भक्त मला तेच म्हणायचंय का मुंग्या झोमतात बर अजूनही ठामपणे सांगतो प्रधानमंत्री या देशाचा एक तर राहुल गांधी होतील किंवा इंडिया आघाडीचा कोणतरी नेता होईल ठरवतील पण माननीय मोदीजी होणार नाही कारण त्यांच्या विरोधात संपूर्ण लाट आहे आणि महाराष्ट्राचं सांगतोय पस्तीस जवळपास पस्तीसच्या पुढच महाविकास आघाडी इंडिया आघाडी सक्सेसमध्ये आहे त्याच्यामुळं तुम भूल जाव फकीर शान में आया छोली लेके भाग गया अशी परिस्थिती होणार आहे हे लक्षात ठेवा त्याच्यामुळं ध्यानधारणा तुम्ही मानसिक शांतता घ्याल हो महाराष्ट्रातले देशातले लोक मानसिकदृष्ट्या डिस्टर्ब आहेत त्याचं उत्तर कोण देणार हा मूळ प्रश्न आहे बाकी मी बोलतो ते खरं आहे की नाही असेल तर जईजवळ धन्यवाद मला कमेंटमध्ये उत्तर द्या आणि जास्तीत जास्त शेअर करा जास्तीत जास्त फॉलो करा सबस्क्राईब करा आणि शेवटच्या माणसाच्या घटकापर्यंत गावगाड्यापर्यंत व्हिडिओ पोस्ट करा धन्यवाद love love